Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. वडीकाळा इथून मराठा आंदोलन सुरू झालं, त्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि rushikesh bedre यांच्यासोबत तमाम मराठा समाज महाराष्ट्रातला त्या ठिकाणी उपस्थित होता आणि मराठा समाजाची मागणी जी आहे ते प्रमुख मराठवाड्यापुरती किंवा मग मराठा मराठवाड्यातील लोकांना जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठीची होती. आणि त्या आंदोलनानंतर ते आंदोलन ब- बदलून जे आहे ते आंतरवाली सराटी गावामध्ये गेलं. तिथून आंदोलनामध्ये जी काही लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर जे आहे ते महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाची लाट उसळली. या आंदोलनामध्ये अ, rushikesh bedre यांच्यावर कारवाई झाली होती, त्यांना अटकही झाली होती. लाठीचार्जच्या अ, आरोपीमध्ये काय जे असतील ते प्रमुख आरोपी जे आहेत त्यांच्यावर लावले होते आणि त्यांना अटकसुद्धा झाली होती. अ, अनेक दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांना बेल मिळालेला आहे, जामीन मिळालेला आहे. मात्र न्यायालयाने त्यांना दोन जिल्ह्यामध्ये बंदी घातलेली आहे. आता सध्या ते संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी आहेत, तर मी तिथं त्यांच्याशी बोलतोय. आता त्यांची बेल ऑर्डर जी आहे ती कॅन्सल करण्यासाठी शासनाने अ, जे आहे ते न्यायालयात धाव धाव घेतलेली आहे. अ, rushikesh bedre आपल्यासोबत आहेत, विचारणार आहे काय नेमक्या त्यांच्या अ, भावना आहेत आणि कशा प्रकारचे ते आंदोलनामध्ये सहभागी होते, त्यांना काय अ, वाटते आणि मराठा आंदोलनाने कशा प्रकारचे शासनाची ही वागणूक आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. तुम्ही सुरुवातीपासून वडीकाळा ते आंतरवाली आणि आता जे काही प्रमुख आंदोलन आहेत त्यामध्ये अ, प्रकर्षानं जरांगे पाटलांसोबत सहभागी होतात. मात्र मधल्या काळामध्ये जे काही लाठीचार्ज झाला त्या काळामध्ये तुमच्यावर कारवाई करण्यात आली, तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात आलं, नंतर बेल मिळाला आहे. मात्र आता बेल ऑर्डर तुमची कॅन्सल करण्यासाठी न्यायालयाने अ, धाव घेतलेली आहे न्यायालयामध्ये शासनानं. काय तुमची भावना आहे, शासन कशा प्रकारची वागणूक देत आहे?
जय शिवराय. जो आंतरवालीत प्रकार घडलेला, जो लाठीचार्ज झाला, जो अमानुष लाठीचार्ज या ठिकाणी आंतरवालीत आमच्या आत आया बहिणीवर, माता भगिनीवर झालेला आहे, तो खूप चुकीचा आणि निंदा निंदनीय आहे.
हो.
आम्ही एक लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन या ठिकाणी करत असताना त्या ठिकाणी प्रशासनाने येऊन आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केलेला आहे. एक चुकीचे मी या चुकीच्या निर्णयाचा मी एक जाहीर निषेध करतो. आणि आम्हाला आम्ही आमच्या आम्ही आम्हाला हक्क मागायचा आम्हाला अधिकार नाही का?
बिलकुल.
या घटनेत आम्हाला हक्क मागायचा बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिलेला हक्क मिळवण्यासाठी आम्ही मागण्यासाठी आम्ही आंतरवलीत या ठिकाणी आम्ही शांततेने हो आमच्या शांतते पद्धतीने आम्ही या ठिकाणी उपोषण करत असताना आमचे मनोज पाटील जरांगे हे उपोषण करत असताना त्यांच्यावर आमच्या मा माता भगिनीवर लाठीचार्ज झालेला आहे. हे एक चुकीचं आहे आणि हे कुठेतरी सरकारने तात्काळ हे समाजाचा कुठेतरी हे आता गरजवंत आमचा लढा, गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, हा लढ्याला कुठेतरी आता आंदोलनाला आमच्या हे देऊन मराठ्यांना आरक्षण देऊन हे कुठेतरी स्टॉप करण्यात यावा एवढी माझी सरकारला विनंती आहे.
त्यानंतर तुमचं तुम्हाला जी अटक झाली त्यामध्ये आता ती तुमची बेल जी तुम्हाला मिळाली म्हणजे जामीन मिळालेला आहे, तुम्ही आता बाहेर आहेत, मात्र ती बेल ऑर्डर जी आहे ते कॅन्सल करण्यासाठी शासना शासनाने न्यायालयामध्ये धाव घेतली, तशी नोटीसही पाठवलेली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, शासनाची कशी वागणूक आहे?
ही एक चुकीचं प्रकारचं आहे, चुकीचं आहे, कारण की मी एक समाजासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे.
हा निर्णय सरकारचा चुकीचा आहे. सरकारने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता अन्याय करू नये ही माझी सरकारला विनंती आहे. आणि जेणेकरून मी समाजासाठी करतो, तुम्ही कॅन्सल केली तरी मला तुमच्या ह्याच्या मा मी पुढं नॉक न्यायालयाच्या पुढे मी जाऊ शकत नाही. मी एक न्यायालयाला मानणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला माझी विनंती राहील सरकारला ही असे विनाकारण एक असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय करू नये. एक एक मी एक समाजासाठी कार्य करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही काय मला जेलमध्ये टाकायची तुमची प्लॅनिंग असेल तरी मी समाजासाठी आयुष्यभर जेलमध्ये राहायला तयार आहे. मला गोळ्या घातल्या तरी मी मी भेणारा कार्यकर्ता नाही आहे.
नाही, आता उद्या मनोज जरांगे पाटील जे आहे ते वीस तारखेपासून आंतरवाली सराटीतून मुंबईकडे जाणार आहेत. तुम्हाला दोन जिल्ह्यांमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे, म्हणजे आता बीडमधून ते निघतील, मात्र तुम्हाला जालन्यामधून निघतील ते आणि तुम्हाला जालना आणि बीडमध्ये बंदी घालण्यात आली. तुम्ही कसं सहभागी होऊ शकता या आंतरवालीमधून जी काही दिंडी तुमची निघणार आहे असं संबोधित केलं त्यांनी, तो कसं सहभागी होणार?
मी दोन जिल्ह्यात, मला दोन जिल्हे बंदी असल्यामुळे मी त्या जिल्ह्यात जाणार नाही. मी नगर इकडून संभाजीनगर मार्गे औरंगाबाद मार्गे मी डायरेक्ट नगरला जाणार. नगरपासून मी त्या रॅलीत जॉईन होणार आहे.
नाही नाही आता मराठा समाजाचे जे काही लोक सहभागी होणार आहेत जरांगे पाटलांच्या पाठीमागे, तुम्ही सोबतच आहात, पहिल्यापासून तुम्ही सोबत राहिलेला आहात. आता मराठा समाजाची आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आता तुम्ही असं जसं सांगितलं की शासन दडपशाही करतंय, मराठा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करतंय, तुम्हाला जे आहे ते जेलमध्ये अगोदर बेल न्यायालयानं न्यायालयीन पद्धतीनं दिली, मात्र आता पुन्हा ती बेल कॅन्सल करण्याचे शासन पुढे जात आहे. कुठेतरी मराठा समाजाचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्नही जे आहे ते शासनाकडून केला जातोय का?
शंभर टक्के. कारण की आम्ही एक लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत असताना हे आता पुन्हा माझ्यावर माझी मला न्यायालयाने जामीन दिली आहे. आता हे कुठलंच कारण नाही मला हे जामीन रद्द करण्याचं. मी एक सर्वसामान्य घराण्याचा कार्यकर्ता आहे. मी एक लोक समाजसेवक आहे, ते ते जेणेकरून माझ्या समाजाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी मी एक शांत पद्धतीचं आंदोलन करीत आहे. त्या आंदोलनाला कुठंतरी सरकारचं गालबोट लावायचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. त्यांनी असं शांततेत जे चाललेलं आंदोलन ह्याला शांततेत चालून द्यावं.
आता क्युरिटी पिटिशन जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करून घेतलेलं आहे. आता कायदेशीर पद्धतीने जर पाहिलं तर पहिली जी आहे ते मला वाटतं मराठा समाजाची किंवा मग जरांगे पाटलांची मागणी हीच होती की मराठा समाजाला मराठवाड्यापुरतं आरक्षण मिळावं. मात्र आता जी काही नंतर मागणी उदयास आली की संपूर्ण सरसकट मराठा समाजाला देण्यात यावी, मराठ्या मराठवाड्यापुरती जी आहे ती मागणी करण्यात आली होती. आता सरसकट समाजाला देण्यात तुमची काय भूमिका यामध्ये की मराठवाडा किंवा मग सरसकट मरा मराठ्यांना आरक्षण द्यावं?
मराठवाड्याला तर सम मिळालंच पाहिजे मराठवाडा, कारण की जेणेकरून वंचित राहिला, फक्त मराठवाड्यात राहिला वंचित या आंदोलन आरक्षणापासून. कारण की पश्चिम महाराष्ट्रात बी हे आरक्षण आहे, विदर्भात बी आरक्षण आहे, तिकडल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र ऑलरेडी आहेच ना, पण आमच्यासारख्या मराठवाड्याला नाही आहे. जे राहिलं उर्वरित ते सर्वांनाच देण्यात यावं ही माझी विनंती करतो सरकारला.
मग सगळ्यांना सरसकट जर मिळालं तर काय भावना असेल तुमची?
आनंदाची गोष्ट आहे, सरकारने द्यायला पाहिजे. सरकारला डोक्यावर घेऊन हिंडते समाज, मराठा समाज सरकारला कुठंतरी डोक्यावर घेऊन डोक्यावर घेऊन सरकारच्या हे निघत्या मोठ्या रॅल्या वगैरे, सरकारला पाठिंबा राहील आमचा, आमच्या समाजाला जर हे दिलं तर.
उद्याच्या वीस तारखेला जी रॅली निघणार आहे म्हणजे मुंबईमधून पायी निघणार आहेत, जरांगे पाटलांनी सकाळी रूपरेषा सुद्धा सांगितली की काय काय सोबत घ्यायचं आहे आणि कुठून रस्ता असेल, तुम्ही मार्ग पाहिला असेल किंवा मग पाहताल यापुढे कसं सहभागी होणार आहे मराठा समाजाला महाराष्ट्रातील काय आवाहन कराल की सोबत कसं राहाल म्हणून?
या ठिकाणी मर पूर्ण ताकदीनिशी मराठा समाज एकत्रित येणार आहे, जेणेकरून आमच्या माता भगिनी ह्या आंदोलनात सहभागी होणार आहेत, लहान लहान मुलंसुद्धा येणार आहेत. कारण की आपण आपल्या समोर चाल जे आंदोलन याला चालतं आपल्या पंजाबच्या टाईप तसं आंदोलन हे सम हे समाज समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे, जेणेकरून आम्हाला हे आम्हाला न्याय मिळणारच आहे. सरकार आम्हाला वेळ येऊन देणार नाही, ही एक मला अपेक्षा आहे. माझी एक सरकारला विनंती, ही वेळ सरकारने येऊन देऊ नये आम्हाला, त्याच्या अगोदर आम्हाला आरक्षण देण्यात यावं सरकारकडून.
तर या सगळ्या गोष्टी आहेत, लाखो लोक जर रस्त्यावर येत असतील तर काही अडचणी येऊ शकतात, नागरिकांना अडचणी येऊ शकतात, मग ते सगळे मराठाच असतील. मात्र काय पोलीस प्रशासन असेल, शासन असेल त्याला कमी पडलं. मुंबई फार मोठ्या रहदारीचे आणि गर्दीचं शहर आहे, पहिलेच एक दीड कोटी लोक त्याच्यामध्ये असतील, मात्र लाखो लोक आणखी सहभागी झाले तर काही अडचणी येऊ शकतात, यासाठी काय आव्हान सांगाल काय तुम्ही?
अडचण येत नाही. मराठा समाज एक एक सुसज्ज समाज आहे, जेणेकरून आठ अठ्ठावन्न मोर्चे या समाजाने शांतते पद्धतीने काढले, मुक मोर्चे या समाजाच्या वतीने काढण्यात आले. आजपर्यंत कुठेही गालबोट लागलेला नाही. या समाज हे सर्व अठरा पगड जातींना सर्व समाजाला घेऊन पुढे जाणारा समाज आहे, जेणेकरून हा समाज कुठेही गालबोट लागणार नाही. या समाजाकडून ही समाज हिची खबरदारी घेत आहे.
शासनाकडून ओबीसी विरुद्ध मराठा वाद असाही लावला जातोय, याबद्दल तुम्हाला काही सांगता येईल का, काही बोलता येईल का?
नाही तो शासनाचा विषय तो ते त्यांचं हे असू शकते, पण मला ह्याच्याविषयी काय बोलत नाही. आम्ही ओबीसी समाजासोबत आहोत आणि आम्हाला ओबीसी समाजाचा आम्ही एक गुन्ह्या गोविंदाने आम्ही या ठिकाणी नांदत आहोत.
नक्कीच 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 नक्कीच. तर हे होते rushikesh bedre आणि यांनी या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि सुरुवातीपासून आंदोलनामध्ये सहभागी होते जरांगे पाटलांच्या, जे काही लेवलवर मराठा लेवलवर मराठवाडा लेवलवर जे काही आंदोलन होतं किंवा मग पहिल्यांदा जी काही मागणी होती मराठा समाजाची किंवा मग जरांगे पाटलांची ही मराठवाड्याला प्रमुख मागणी होती. म्हणजे इतर जे आहेत मराठे, मग पश्चिम महाराष्ट्र असेल तिकडे विदर्भातल्या सगळ्या लोकांना जे आहे ते ऑलरेडी आरक्षण होतं कुणबी प्रमाणपत्राचं. आता ही कुणबी प्रमाणपत्राची मागणी सरसकट महाराष्ट्राला देण्यात यावी अशा प्रकारची मागणी पुन्हा नव्यानं उदयास आली. पहिली मागणी जी आहे ते मराठवाड्याची होती, अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला जी काही रॅली निघेल म्हणजे मराठा समाजाची जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे जी दिंडी असणार आहे त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे आहे ते वाद्यकामं असतील किंवा मग वारकरी संप्रदायाचे लोक असतील, हे सगळ्यांनी सहभागी व्हायचं. कशा प्रकारे सहभागी होणार आहेत या सगळ्या गोष्टी सकाळी जरांगे पाटलांनी सांगितल्याच आहेत, मात्र त्यामध्ये भर पडणारी जी आहे ती माहिती आपल्याला इथं rushikesh bedre यांनी सुद्धा सांगितलेली आहे. त्यांच्यावर जी काही बेल ऑर्डर कॅन्सल करण्यात आलेली होती त्यावर सुद्धा ते बोललेत की शासनाने ह्या हटवादी भूमिका घेतलेली आहे, शासनाने जे आहे ते मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आम्ही आंदोलन बळकट करत आहोत ते आंदोलन कुठेतरी कमी करण्याचं किंवा मग त्याची ताकद कमी करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रयत्न जो आहे तो शासनाकडून केला जातोय, म्हणून आमची बेल ऑर्डर जे आहे ते कॅन्सल शासनाकडून करण्यात येत आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं तर मराठा समाज हा शांत आणि संयमी मराठा समाज आहे. कुठल्याही प्रकारचे अठ्ठावन्न मोर्चे काढलेले असताना काहीही गालबोट महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं लागलेलं नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही शांततेत आणि फार संयमी पद्धतीनं मुंबईमध्ये जाणार आहोत आणि आरक्षण घेऊन परत येणार आहोत असं या ठिकाणी आश्वासन rushikesh bedre यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन धम्मासामी संग्राम दानवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
रोखठोक आणि परखड, स्पष्ट आणि पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भीड, लोकशाहीचा समर्थक, जनतेचा हितचिंतक, फक्त Marathi Maharashtra news.